गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि. गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि. गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि. एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि. गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि.
एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि. गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि.
गानचतुराय गानप्राणाय गानान्तरात्मने. गानोत्सुकाय गानमत्ताय गानोत्सुकमनसे.
नमस्कार, मी अलीम शेख, पश्चिम महाराष्ट्र दिव्यांग संघचा कार्याध्यक्ष. आज जे श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती त्यांच्या ट्रस्टमार्फत जे दिव्यांग लोक आहे त्यांच्यासाठी त्यांची जे परिस्थिती बघून जयपूर फूड्स, व्हीलचेअर, क्रचेस सगळं प्रोव्हाइड केले गेलेले, त्याच्यासाठी आम्ही मनपूर्वक आभार मानतात आहे. आणि असंच ते भविष्यामध्ये पण कामं करणार आमच्यासाठी, त्याच्यासाठी पण आम्ही विनंती करणार आहे आणि त्यांच्यासाठी खूप खूप आभार.
नमस्कार, मी दत्तात्रय मिरगणे. आपल्या पुणे शहरामधील श्रीमंत दगडूशेठ हलवाई ट्रस्टमार्फत जो दिव्यांगासाठी दिव्यांगांच्या ज्या ज्या गरजू वस्तू की त्यांना भविष्यामध्ये चालण्यात, बसण्यात, उठण्यात किंवा त्यांच्या चरितार्थ चालवण्याकरता ज्या काय हव्या असेल त्या वस्तू आपल्या दगडूशेठ श्रीमंत यांच्या माध्यमातून दिव्यांगांपर्यंत पोहोचवल्याबद्दल मी मनापासून दगडूशेठ गणपती यांचं आभार मानतो.
नमस्कार, मी Manoj Markale, KEM hospital Pune public relation officer. आज या उपक्रमामध्ये प्रत्यक्ष येण्याची संधी मिळाली. आज इथे जे बघितले ते इतर शिबिर आणि याच्यामध्ये मला एक वैशिष्ट्य जाणवलं की ही पूर्णपणे चालती बोलती प्रयोगशाळा इथं त्यांनी उभी केलेली आहे. रुग्णांच्या राहण्यापासून ते त्यांची पूर्ण त्यांना जो काय कृत्रिम अवयव आहे तो देण्यापर्यंतची जी व्यवस्था आहे ती अतिशय सुंदर आहे आणि ती सगळी लॅब आणि तो त्यांचा कर्मचारी वर्ग बघून खरंच अगदी मनातून खूप भावना अशा प्रगट व्हायला हे होते, डोळ्यात पाणी येते, इतकी खूप चोख व्यवस्था त्यांनी केलेली आहे. गणपती बाप्पा त्यांना असंच वारंवार चांगल्या कामांसाठी यश देवो आणि बळ देवो. जय गणेश.